नमस्कार, <coughs> मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. <coughs> आज मी तुम्हाला या व्हिडिओत मला ही सांगायचं आहे तुम्हाला की शेळीपालन लोक सांगतात तितकं सोपं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतो. मी असं म्हणण्याचं कारण असं आहे की शेळीपालनामध्ये काय काय अडचणी समस्या येतात ना, त्या तुम्हाला मी आता सांगतो. अगदी सकाळी उठल्या उठल्या, सकाळी म्हणा किंवा पहाटे म्हणा, उठल्या उठल्या आपण शेड ओपन करतोय नाही, तिथून ते अगदी शेड बंद करून दुसऱ्या दिवशी उजडूस तोपर्यंतच्या समस्या मी तुम्हाला सांगतो आणि कामं तुम्हाला मी सांगतो आता त्यातली. हे बघा, सकाळी उठल्या उठल्या शेड असं स्वच्छ झाडून घ्यायला लागतो. काय हे बघा, हे असा ढिगारा लावून शेड झाडून ढिगारा लावून भरूस तोपर्यंत हो का, असं लगेच दुसरं कोणतरी घाण केलेली असतेच. हे बघा, हे बघा, हे सगळं स्वच्छ करणं, टापटीप ठेवणं, ही उठल्या उठल्या पहिल्यांदाचं काम आपलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरं काम सांगतो शेळीपालनात की बाबा वैरणीचं. सकाळी उठल्या उठल्या आपण तूर भुसा, हरभरा भुसा, ज्वारी भुसा असेल किंवा कडबा कुट्टे असेल किंवा बाटूकची कुट्टे असेल किंवा हरिपत्ते असेल किंवा गवार भुसा असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचा जो काही सुका चारा आहे तो सकाळी उठल्या उठल्या आपण द्यायला लागतोय. त्याच्यानंतर ना हिरवा चारा. आता हिरव्या चाऱ्याचं मी तुम्हाला सांगतो, भलेही आपल्या शेतात पिकू दे नाहीतर आपल्याला विकत आणायला लागून दे, पण आपल्याला किंवा आपण जाऊन कुठनं तर रानातनं तोडून आणायचं असू दे, आपल्याला त्याच्या पाठीमागं कष्ट आहे. सकाळी ही सगळं झाडलोट झाली, सुका चारा घालून झाला की वल्ल्या चाऱ्यासाठी आपल्याला बाहेर जायला लागते रानामध्ये. मग ते आपल्या स्वतःचं असो किंवा आणि कोणाचं तरी असो, त्याच्या रानातनं जाऊन आपल्याला वजी आणायला लागतात, म्हणजे बाहेर आणायला लागतात हिरव्या चाऱ्याची, ती हिरवा चारा घालायचा. त्याच्यानंतरनं तुम्हाला सांगतो मी, ह्यांना औषध उपचार असतील, शेळ्या कुठल्या शेडमध्ये कुठली शेळी आजारी आहे का, कुठलं पिल्लू आजारी आहे का, कुणाला संडास लागल्या का, कुणाला सर्दी खोकला आहे का, अशा बऱ्याचशा गोष्टी असते त्या ह्या रोजच्या रोज नित्य नियमानं आपल्याला चेक करायला लागतात. त्याच्यानंतर मग कुठली माजावर आल्या का, कुठली गाबाडल्या का, कुठली व्यायला आल्या का, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात जनावरांमध्ये, शेळ्यांमध्ये असू दे किंवा कुठल्याही जनावरांमध्ये असू दे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो खुराकाचं नियोजन, संध्याकाळचं खुराक घालणे, ती सगळं खुराक एकत्र करून कुठलं कुठलं खुराक कशा कशा म्हणजे कुठल्या खुराकामध्ये काय काय धान्य घेतलं पाहिजे, कुठले कुठले बी बियाणं घेतलं पाहिजे, कशा पद्धतीनं खुराक दिलं पाहिजे, त्या खुराकामध्ये आपल्याला काय मिक्स करून दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं पाणी, पाणी आपल्याला कशा पद्धतीनं दिलं पाहिजे, कसलं दिलं पाहिजे, पाण्यामध्ये काय घातलं पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा म्हणजे त्या पाण्यातनं येणाऱ्या अशा समस्यासुद्धा असतात. आता त्यांना जे आपण प्यायला पाणी देतो त्याच्यामधनं येणारे आजार, सगळ्यात महत्त्वाचं शेळीपालनात आजार येतात ते पाण्यातनं येतात. त्याच्यानंतर मग आपल्या ओल्या चाऱ्यातनं वगैरे एखाद्या वेळेला आळी वगैरे गेली त्यांच्या म्हणजे पोटामध्ये तर एखाद्या वेळेला आजार येतोय. अशा बऱ्याचशा समस्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, शेळीपालन ही कधीच कुणाच्या जीवावरती होत नाही. तुम्ही कामगारांच्या जीवावर किंवा आणि कुणाच्या जीवावर जर शेळीपालन करणार असाल तर तुमचं शेळीपालन बंद पडण्याच्या पहिली पायरी तुम्ही चढला ही ध्यानात ठेवा. शेळीपालनामध्ये स्वतः उतरून स्वतः काम करावं लागते सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तेव्हा शेळीपालन ही सक्सेस होत असते, अन्यथा शेळीपालन सक्सेस होत नाही. त्याच्यानंतर दुसरं, शेळीपालनामध्ये दुर्लक्ष, काडी एवढ्या सुद्धा गोष्टीला दुर्लक्ष करून चालत नाही. प्रत्येक गोष्टीला आपल्याला गांभीर्यानं घेऊन त्याच्यावरती आपल्याला उपाय उपचार करणं गरजेचं आहे. जर आपण हे नाही केलं तर आपण अपयशाकडं, म्हणजे शेळीपालन बंद पडण्याच्या मार्गावरती आपण दुसरी स्टेप चढलो असा विषय होतोय. त्याच्यानंतर ना तिसरं तुम्हाला सांगतो मी, शेळी ही अशी जात आहे की शेळीला तुम्ही काही पण द्या, अक्षरशः काय पण द्या, तुम्हाला सांगतो मी, तुमची शेळी ती खाणारच. आज माझ्या शेळ्या तर घाण बाबळ ज्याला चिलार म्हणतात त्याचा सुद्धा पाला शेळ्या माझ्या खात्या त्या. एक लक्षात घ्या, शेळी ही अशी जात आहे की तुम्ही रानात सोडल्यावर काय त्याच्या डोळ्याला दिसतंय ते सगळं त्याचं शेंड मारतंय, सगळं खाते. त्याच्यामुळं तुम्ही रानातलं काही पण वरबडून आणून त्यांना हिरव्या चाऱ्याचं त्यांचं ही पूर्ण करू शकता, कोटा पूर्ण करू शकता. सुक्या चाऱ्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हरिपत्ती आहे, तूर भुसा आहे, ज्वारी भुसा आहे, हरभरा भुसा आहे, गवार भुसा आहे, कडबा कुठे आहे, बाटूक कुठे आहे, हे सगळं तुम्ही सुक्या चाऱ्यामध्ये देऊ शकता किंवा गवत वाळवून देऊ शकता. उन्हाळ्यात गवत भरपूर गोळा करून त्याची कुट्टी करून त्याला व्यवस्थित वाळवून ती तुम्ही पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये देऊ शकता. आता लक्षात घ्या, हे बघा बाहेर पाऊस चालू आहे, गारवा आहे, ह्या अशा कंडिशनमध्ये शेळ्या बाहेर नेणं सोपं नाही आहे ना. शेळ्या शेडवरतीच उभा करून जेणे कोणी हिंडवायला नेत असलेली शेळ्या त्यांना शेवटला पावसाळ्यात किंवा मोठा पाऊस लागला तर त्यांच्या त्या वाड्यामध्ये किंवा शेडमध्येच थांबून शेळ्यांना खाऊ पिऊ घालावं लागणार आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शेळी बाहेर हिंडून फिरून खात्या. अहो किती दिवस खात्या मला सांगा शेळी बाहेर हिंडून फिरून? 5 महिने ते 6 महिने, जोपर्यंत पावसाळा आहे आणि हिवाळ्याचे 1-2 महिने. त्याच्यानंतर नंतर पाला सगळा झडायला चालू होतोय थंडीच्या दिवसात, आणि उन्हाळ्यात तर काय सगळं पूर्ण वाळलंच असतंय. त्याच्यामुळं शेळीपालनाचा असा आहे की कुठली तरी यशोगाथा ऐकून, कुणाचं तर सांगितलेलं ऐकून काय तर करून शेळीपालन होत नसते. ते सगळं आपल्यावरती डिपेंड आहे. आपण त्या शेळीपालन करू शकतोय का, आपली तयारी आहे का, आपली क्षमता आहे का, ही बघूनच शेळीपालन करावं लोकांनी. लोक विचारतात ही ब्रीड पाळू का, ती ब्रीड पाळू का, ही ब्रीड आमच्यात चालेल का, ती चालेल का. अहो पहिला ही बघा तुम्ही की तुम्ही शेळीपालन कडेपर्यंत करू शकताय का, का 6 महिने करायचं आणि 7व्या महिन्यामध्ये शेळीपालनाच्या फार्मला कुलूप लावायचं, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, शेळीपालन जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. ज्यानं शेळीपालन खरोखर स्वतः ग्राउंड लेवलला उतरून करतो ना त्यालाच माहीत की शेळीपालन काय आहे आणि काय नाही ते.
तेवढं सोपं नाही आहे शेळीपालन. कुणाचं तरी सांगितलेलं ऐकून, कुणाची तरी यशोगाथा बघून, कुणाचं तर काहीतरी व्हिडिओ बघून होत नसते शेळीपालन. एक लक्षात घ्या, तुम्हाला यशोगाथा सांगतात, सक्सेस फार्मची व्हिडिओ दाखवतात. मला सांगा, तुम्ही बंद पडलेली फार्म का दाखवत नाहीत हो? किंवा ज्या फार्मची यशोगाथा सांगतात त्याचं आतापर्यंत झालेलं नुकसान, त्याच्या इथं झालेली मरतूक किंवा अडचणी, समस्या दाखवतात का तुम्हाला? दाखवत नाहीत. हे लक्षात घ्या तुम्ही आणि त्याच्यानंतर सगळा अभ्यास करूनच शेळीपालनामध्ये उतरावं. प्रत्येक माझ्या भावानं, बहिणीनं, माझ्या वडीलधाऱ्याने, प्रत्येकाने हे सगळं बघून, विचार करून त्याच्यानंतर शेळीपालन करावं. जर करता आपण असंच कुणाचं तरी बघून, कुणाचं तरी ऐकून शेळीपालन करत असशीला तर तुमचं शेळीपालन बंद पडायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं माझी हात जोडून प्रत्येकाला विनंती आहे की व्यवस्थित विचार करा, अंदाज घ्या, अनुभव घ्या आणि त्याच्यानंतर शेळीपालनामध्ये उतरा. शेळीपालन ही अत्यंत सुंदर आणि एक नंबर असं एक बाबा बिझनेस आहे म्हणा किंवा एक बाबा आपलं उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, पण तितकंच ती रिस्की आणि डेंजरसुद्धा आहे. हे समजून घ्या प्रत्येकानं. कुणाचं नुकसान होऊ नये, कोणी कोण अडचणीत येऊ नये असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी हे व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.